नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कारंजा आवक चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर तुळजापूर आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती वडवणी आवक तेहतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती आवक तीन हजार एकशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती सांगली आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंदर आहे पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. नागपूर आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंदर आहे चार हजार तीनशे सात, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे सव्वीस, सरसंदर आहे पस्तीसशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.